नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर दीडशे वर्ष भारतावर इंग्रजांनी राज्य केले, त्याचप्रमाणे पोर्तुगीजांनी राज्य केले, तर कित्येक वर्ष मुघलांनी राज्य केले. त्याचप्रमाणे दीड हजार वर्षापासून हा समाज आपला गुलामगिरीत होता. तर त्या गुलामगिरीत म्हणजे काय, तर साधं पाणी पिण्यावर सुद्धा अधिकार नव्हता. आणि या साऱ्यांचं एकच कारण होतं की या देशाला राज्यघटना नव्हती. परंतु एक दिवस उजाडला आणि या देशाला त्यांचा भाग्यविधाता आणि या समाजाला त्यांचा उद्धार करता मिळाला आणि तो दिवस म्हणजे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. तर हा चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव हा सुवर्ण दिवस ज्या भूमीत, ज्या राज्यात उगवला, त्या मध्य प्रदेशातील महू गावात भीम जन्मभूमी या ठिकाणी आज आपण आलो आहोत. तर हीच ती भीम जन्मभूमी आहे. तर आता आपण याच ठिकाणी आलो आहोत.